मित्रांनो नमस्कार, मी संतोष जाधव. गेली 2-3 दिवस आपण भारतात सुरू असणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकी संदर्भामध्ये चर्चा करत आहोत. निवडणुकीमध्ये आपण भारतीय नागरिक म्हणून, लोकशाहीचा गाभा म्हणून एक मत किती महत्वाचं असतं याच्यावर आपण गेली काही दिवस चर्चा करत आहोत. एका मताचं महत्व काय असतं याचा किस्सा मी तुम्हाला सांगतोय आता. जर्मनीमध्ये नाझी पक्षाचा प्रमुख कोण असावा यासाठी 1923 मध्ये एक सभा बोलवण्यात आली. त्या सभेमध्ये मतदान घेण्यात आलं आणि त्या मतदानातून हिटलर हा एका मताने नाझी पक्षाचा प्रमुख झाला. मित्रांनो, फक्त आणि फक्त एका मताने हिटलर विजयी झाला आणि नाझी पक्षाचा प्रमुख झाला. अर्थात त्यानंतर जर्मनीमध्ये जी राजव्यवस्था उदयाला आली किंवा ज्या पद्धतीने लोकशाहीचा खून झाला ते आपण सगळ्यांनी इतिहासामध्ये ऐकलेलं आहे, वाचलेलं आहे, पाहिलेलं आहे. मित्रांनो, 60 लाख लोकांच्या कत्तली झाल्या. ज्याप्रमाणे बेबंदशाही त्या देशामध्ये पसरली होती किंवा ज्याप्रमाणे लोकशाहीचा ढाचाच किंवा लोकशाही कशी संपुष्टात आली होती याचा सगळा इतिहास, हिटलरशाही हा शब्द जरी आपण ऐकला तरी आपल्या डोळ्यासमोर उभा राहतो. आणि म्हणून एक मत किती लाख मोलाचं आहे हे तुम्हाला मी आवर्जून सांगतोय. येणाऱ्या निवडणुकांमध्ये, सध्या तर भारतामध्ये या निवडणुका सुरू आहेतच, या प्रत्येक निवडणुकीमध्ये आपण भारतीय मतदार म्हणून, एक जागरूक मतदार म्हणून आपला मतदानाचा हक्क बजावायला पाहिजे. माझ्या एका मताने काय होणार असा अजिबात विचार करायचा नाही. माझ्या एका मताने देशाची दिशा बदलू शकते, देशाचं भविष्य.